नमस्कार, Marathi Kitchenkreation या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अख्ख्या महाराष्ट्राला आवडत असणारी रेसिपी म्हणजे बेसन रेसिपी. बेसन कोणत्याही प्रकारे बनवा, परंतु ते खायला अगदी एकच नंबर लागतं. तर आज आपण झटपट असं वाटलेल्या डाळीचं बेसन रेसिपी येथे पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे मी अर्धा वाटी डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे. ही जर तुम्ही थंड पाण्यात भिजवली तर चार तास भिजवून घ्या, जर कोमट पाण्यात भिजवली तर दोन तासामध्ये छान अशी भिजते. फक्त झाकून ठेवायची. तर हे पहा, पाणी आपण काढून घेतलं, दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्यानंतर येथे वाटणासाठी मी पाच हिरव्या मिरच्या अगदी तिखट घेतलेल्या आहेत, एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या पाच घेतलेल्या आहेत, हिरवी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, कढीपत्ता सुद्धा आपण धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी येथे मी पाच लसूण पाकळ्या छान अशा निवडून कट करून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ येथे आपण काढून घेतलेलं आहे. एवढी सर्व तयारी झाल्यानंतर आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला ही हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर त्यामध्येच आपण सर्व साहित्य येथे घालून घेणार आहोत. सर्व आपल्याला अगदी मिक्सरला एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, डाळ घालून घेतली. त्यानंतर आपण घेतलेल्या हिरव्या मिरच्या आवडीनुसार येथे घालायच्या आहेत. झणझणीत करण्यासाठी येथे मी पाच घातल्यात. त्यानंतर लसूण पाकळ्या पाचीचे पाची घालून घ्यायच्या. जिरे आपल्याला कच्चे यामध्ये घालून घ्यायचं, जिऱ्याचा स्वाद एकदम छान असा येतो. त्यानंतर हिरवी कोथिंबीर चार पाच आपल्याला कढीपत्त्याची पाने यामध्ये घालायची. फोडणीतील कढीपत्ता बाजूला काढतात, परंतु हा कढीपत्ता बाजूला काढता येत नाही. तर हे पहा, या पद्धतीने आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलं. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्यानंतर ही पेस्ट आपल्याला मोकळी करून घ्यायची. तर घट्टसर झालेले आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान असं तापल्यानंतर एक चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायची. मोहरी येथे आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान फुटली की कोणतंही बेसन असो चव अगदी छान लागते. मोहरी छान फुटल्यानंतर एक चमचा जिरे घालायची, कट करून घेतलेलं लसूण पाकळ्या, कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर छान असा रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालून घेतली. आता एवढी सर्व फोडणी तयार झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेली डाळीची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि येथे आपल्याला थोडंसं पाणी अजून यामध्ये ओतून घ्यायचं, त्यामुळे आपली डाळ अजिबात खाली लागले जात नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलं आणि तेच आपण यामध्ये ओतून घेतलं. आता सर्व आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने केलेलं वाटलेल्या डाळीचं बेसन खाण्यासाठी अगदी एक नंबर लागतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता येथे आपण बेसनाला एकच नंबर फोडणी दिली. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आणि छान असं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने सर्व एकत्र करून छान असं शिजवून घ्यायचं. सर्वप्रथम येथे आपल्याला गॅस मोठा करायचा. आता अजून अर्धा पळी यामध्ये मी पाणी घातलं, कारण की जशी जशी याला उकळी येते तसं तसं हे घट्टसर होतं, त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये जास्त ठेवायचं, म्हणजे ते छान असं शिजलं जातं आणि डाळ अजिबात खाताना कच्ची लागत नाही. शिवाय हे बेसन चवीलाही एक नंबर उतरतं. तर आता आपल्याला याला पाच मिनिट छान असं मंद गॅसवर शिजून घ्यायचं. त्या अगोदर आपल्याला मोठ्या गॅसवर याला थोडंसं चटचट असं व्हायला लागलं की गॅस आपल्याला कमी करायचं. तर हे पहा, येथे आपल्या बेसनाची चटचट सुरू झाली. आता बेसनाला उकळी येत नाही तर बेसन या पद्धतीने चटचट करतं. तर आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर आपण वाटणामध्येही घातली आणि त्यानंतर वरूनही घातली. कोथिंबीर, जिरे, जिरी मोहरीची फोडणी या सगळ्यांनी ही बेसनाची चव अतिशय सुंदर अशी लागते. तर आता पाच मिनिट छान असं मंद गॅसवर शिजून घेतल्यानंतर हे अतिशय घट्टसर असं तयार होतं. परंतु बेसन शिजत असताना आपल्याला मधून मधून सारखं चमच्याने या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, कारण की बेसन खाली लागण्याची दाट शक्यता असते. तर आता येथे आपण तीन ते चार मिनिट छान असं शिजवून घेतलं. आता याची एक वाफ दोन मिनिटांसाठी काढून घ्यायची, त्यामुळे हे वाफेवर झाल्यावर अजूनच छान अशी चव देते. तर हे पहा, येथे आपलं सर्व बेसन छान असं घट्टसर झालेलं आहे आणि चटचटही छान असं करत आपण येथे शिजवून घेतलेलं आहे. गरमागरम भाकरी चपातीबरोबर हे बेसन एकच नंबर लागतं. शिवाय तुम्ही खिचडीबरोबर सुद्धा हे तोंडी लावू शकता. थोडंसं थंड केल्यानंतर हे अतिशय घट्टसर असं तयार होतं. याच्यात तुम्ही सहज वड्याही पाडू शकता. तर गावाकडची ही अतिशय फेमस रेसिपी आहे, नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.